नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आणि आज मी बनवणार आहे भरपूर प्रोटीन, फायबर, कॅल्शियम व बुद्धीला चालना देणारी पावडर. ही पावडर फक्त एक चमचा दुधामधून घ्यायची आहे आणि बऱ्याच आजारांपासून दूर राहायचं आहे. ही पावडर घरातील लहान मोठे वयोवृद्ध घेऊ शकतात. अशी केमिकल फ्री पावडर घरामध्ये एकदा बनवून बघा, नक्कीच याचा फायदा भरपूर होतो आणि लहान मुलेसुद्धा दूध आवडीने पितात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही पावडर बनवण्यासाठी सुरुवातीला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि एक वाटी मखाने घेतले आहेत. हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. मखाने सादळलेले असतात, त्यामुळे थोडेसे भाजून घेतले की याची छान पावडर तयार होते, पटकन बारीक होतात. मखाण्यामध्ये भरपूर फायबर, कॅल्शियम, प्रोटीन असते, त्यामुळे मखाण्याचे सेवन सर्वांसाठी चांगले असते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा मखाने फायद्याचे असतात. आता हे मखाने 2 मिनिट फुल गॅसवरच छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 2 मिनिट मखाने भाजून झाल्यानंतर मखाने बघा असे छान कुडकुडीत होत झाले पाहिजेत. आता हे मखाने एका प्लेटवर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी बदाम घेतले आहेत. हे बदामसुद्धा आपल्याला 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. बदामामध्ये कॅल्शियम असते आणि बदाम खाल्ल्याने बुद्धी तेज होते, शरीरातील कॅलेस्ट्रॉलसुद्धा कमी करते. बदाम हाडातील कॅल्शियमची कमतरता भरून काढते. 2 मिनिट बदाम भाजून झाले की आता बदाम आपल्याला वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी खारका फोडून तुकडे करून घेतले आहेत. असे तुकडे केले म्हणजे खारका पटकन बारीक होतात. आता या खारकासुद्धा आपल्याला थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. खारकामुळे सुद्धा आपल्या शरीराला, हाडांना कॅल्शियमची कमी खारका पूर्ण करतात आणि आपल्या पावडरीला गोडवासुद्धा खारकाच आणतात. या सर्व वस्तू गरम करून घेतल्या म्हणजे त्या पटकन बारीक होतील.
आणि पावडर आपली खराबसुद्धा होणार नाही आणि पावडरीला टेस्टसुद्धा छान येईल. म्हणून या सर्व वस्तू अशा 2-2 मिनिट फुल गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आता या खारकासुद्धा आपल्याला बदामाच्या प्लेटमध्येच काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता मुठभर काजू घेतले आहेत. हे काजूसुद्धा गरम करून घ्यायचे आहेत. तर बाहेरची विकतची पावडर आणून मुलांना दुधामध्ये देण्यापेक्षा अशी घरीच केमिकल फ्री पावडर तयार करून मुलांना दुधामध्ये द्या. खूप टेस्टी पावडर बनते आणि मुलेसुद्धा आवडीने पितात आणि मुलांना या पावडरपासून शरीराला फायदाच होईल, भरपूर कॅल्शियम फायबर भेटेल आणि बुद्धीला चालनाही मिळते. तर आता हे काजूसुद्धा खारकांच्या प्लेटमध्येच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी फुटाणे घेतले आहेत. आता हे फुटाणेसुद्धा 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. फुटाणे भाजलेलेच असतात, पण थंडी पावसाळ्याचे दिवस आहेत आणि फुटाणे सादळतात म्हणून भाजून घ्यायचे आहेत. फुटाण्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची कमी पूर्ण होते आणि फुटाणे सर्वांनीच खावेत. फुटाणे खाल्लेले शरीराला फायद्याचेच असतात. फुटाणे खाल्ल्यामुळे शरीरात ताकदसुद्धा भरपूर येते. आता हे फुटाणेसुद्धा 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 चमचे खसखस घेतली आहे. खसखसमध्ये भरपूर मॅग्नेशियम असते, प्रोटीन असते. खसखससुद्धा फुटाण्यामध्येच काढून घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे बडीसोप घेतली आहे. बडीशेपमुळे पावडरला टेस्ट छान येते व पचनही छान होते आणि पावडरचा वास छान येतो, त्यामुळे मुलेसुद्धा ही पावडर आवडीने पितात. तर आता ही बडीशेपसुद्धा 1 मिनिटभर गरम करून घ्यायची आहे आणि गरम केलेली बडीशेपसुद्धा आपल्याला खसखसवरच काढून घ्यायची आहे. आता या सर्व वस्तू थंड करून घ्यायच्या आहेत, नंतरच आपण याची पावडर बनवणार आहोत. तर इथे आपले मखाणे थंड झाले आहेत आणि मखाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. याची बारीक पावडर बनवायची आहे. तर बघा, अशी बारीक मखाण्याची पावडर करून घेतली आहे. आता याच्यातील अर्धी पावडर आपण प्लेटमध्ये काढून ठेवणार आहोत आणि या अर्ध्या पावडरमध्ये याच्यातील निम्म्या खारका, निम्मे बदाम आणि अर्धे काजू, अर्धे फुटाणे थोडीशी बडीसोप, थोडीशी खसखस. त्यानंतर या पावडरला गोडवा येण्यासाठी खडीसाखर घालणार आहे. अर्धी खडीसाखर घालायची आहे. 2 चमचे सुंठ पावडर घेतली आहे. 1 चमचा सुंठ पावडर घालायची आहे. सुंठ पावडरमुळे हाडांचे दुखणे, डोक्याचे दुखणे कमी होते आणि सुंठ पावडरमुळे या पावडरला वाससुद्धा खूप छान येतो. 2 चमचे ओवा घेतला आहे, तर 1 चमचा ओवासुद्धा घालायचा आहे. ओव्यामुळे पचन छान होते म्हणून ओवासुद्धा घालायचा आहे. आता हे सर्व बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक केले तर मिक्सरला लोड येतो आणि पावडर बारीक होत नाही, म्हणून असे अर्धे अर्धे घालून बारीक करून घ्यायचे आहे. तर बघा, या पद्धतीने अशी एकदम बारीक याची पावडर करून घेतली आहे आणि ही पावडर लगेचच बारीक झाली, कारण आपण सर्व वस्तू भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे पटकन पावडर होते. आता ही पावडर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे. त्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यात उरलेली मखाण्याची पावडर आणि हे सर्व उरलेले साहित्य घालून घ्यायचे आहे. आणि खडीसाखरच का घालायची आहे, तर खडीसाखरेमुळे शरीरातील उष्णता कमी होते. खडीसाखर थंड असते आणि पावडरला मस्तपैकी गोडवा येतो आणि मुले ही पावडर आवडीने पितात आणि दुधामध्ये एक्स्ट्राची साखर घालावी लागत नाही. आता हे सुद्धा आपल्याला याप्रमाणेच बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे ही माझी सर्व पावडर बारीक वाटून झाली आहे आणि आता ही पावडर मिक्स करायची आहे. म्हणजे आपण 2 स्टेपमध्ये ही पावडर बारीक केली आहे, म्हणून कुठे साहित्य जास्त असेल, कुठे कमी असेल तर ते सर्व एकत्र व्हावे. आणि मैत्रिणींनो, खरंच मी विनंती करून तुम्हाला सांगेन की ही पावडर तुम्ही खरंच बनवून ठेवा आणि तुम्ही स्वतः पिऊन बघा, याची टेस्ट खूप छान लागते आणि ही पावडर सगळ्यांनाच फायद्याची आहे. घरातील वयोवृद्धांना, आपल्या स्वतःसाठी, मुलांसाठी किंवा मिस्टरांसाठी सुद्धा ही पावडर तुम्ही दुधामध्ये देऊ शकता. या पावडरमुळे भरपूर फायदे होतात. शरीरातील कॅल्शियम, प्रोटीन, फायबर सर्व गुणांनी ही पावडर भरलेली आहे. रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरतासुद्धा या पावडरने भरून निघते. हाडांचे दुखणे, हाडातील कॅल्शियमची कमतरता या पावडरने भरून निघते आणि मुलांनासुद्धा बुद्धी तेज होण्यास ही पावडर मदत करते. आणि आपण ही पावडर एवढी टेस्टी बनवली आहे की मुले तर ही पावडर आवडीने पितील आणि आपल्या स्त्रियांना तर रोज दूध घेतलेच पाहिजे. आणि दुधाबरोबर जर अशी एक चमचा पावडर घेतली तर शरीराला कसलीच कमतरता भासणार नाही, कसलाच त्रास होणार नाही. आणि विकतच्या पावडरी आणून पिण्यापेक्षा अशी कमी खर्चात घरी केमिकल फ्री पावडर तुम्ही खरंच बनवून बघा. मी ही पावडर 2 वर्षापासून बनवून दुधामध्ये घरातील सर्वांना देते आणि सर्वांना ही पावडर खूप आवडते. एक दिवस जरी ही पावडर नसेल तर घरात कोणी दूध पित नाही. तर मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करून सांगते, ही पावडर तुम्ही बनवा, प्या आणि नंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की ही पावडर कशी आहे, चवीला कशी लागत आहे. आता अशी छान मिक्स करून झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि तुम्ही ही पावडर फ्रीजच्या बाहेरसुद्धा आरामशीर 4-5 महिने ठेवू शकता. आणि जरी तुम्ही एकदम बनवून ठेवली तरी वर्षभरासाठी सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. खूप छान पौष्टिक ही पावडर आहे. आणि ही पावडर दुधामध्ये कशी घ्यायची आहे तर मोठ्यांना एक चमचा भरून पावडर दुधामध्ये घ्यायची आहे. दूध प्रथम गरम करायचे आहे आणि एक चमचाभर पावडर दुधामध्ये टाकून ठेवायचे आहे आणि 5 मिनिटानंतर मिक्स करून हे दूध प्यायचे आहे. म्हणजे ही पावडर टेस्टला खूप छान लागते. आणि जर मुलांना देणार असाल तर अर्धा चमचाच मुलांना द्या आणि एकदा बनवून बघा, देऊन बघा, बघा तुमची मुलेसुद्धा आवडीने दूध पितील आणि तुम्हाला बाहेरच्या केमिकलयुक्त पावडरी आणण्याची गरज भासणार नाही. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.